सातारा तालुक्यातील बोरगाव ते अपशिंगे दरम्यान रस्त्यांच्या डांबरीकरणाचे काम चालू आहे. या रस्त्याच्या साईडपट्टीवर संबंधित ठेकेदाराने मुरमाऐवजी माती टाकली होती. याबाबत सातारा न्यूजने बातमी प्रसिद्ध केली होती. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने साईडपट्टीवर टाकलेली माती काढून घेण्याचे आश्वासन दिले आहे. बोरगाव ते अपशिंगे दरम्यान रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम चालू असताना साईडपट्टीवर मुरमाऐवजी माती टाकून घेतली जात होती. याबाबत सातारा न्यूजने बातमी प्रसिद्ध केल्यानंतर संबंधित ठेकेदाराने आपली चूक मान्य करून मातीऐवजी मुरूम टाकण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे वाहन चालक आणि ग्रामस्थ यांनी सातारा न्यूजचे आभार मानले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.